नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठी उपयुक्त अशा टिप्स पाहणार आहोत. त्यामधील पहिली टीप आहे, चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. टीप नंबर 2, ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाहीत त्यांनी पपई आणि लिंबाचे सेवन जास्त करावे. टीप नंबर 3, ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. टीप नंबर 4, ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात कायम सुख, शांती आणि आनंद नांदतो. टीप नंबर 5, शरीराला अधिक प्रोटीन मिळावेत यासाठी जर तुम्ही मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो, कारण मांसापेक्षा मुगामध्ये जास्त प्रोटीन आढळून येतात. टीप नंबर 6, गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमितपणे सेवन करायला हवे. गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार फायद्याचे ठरते. पुढील 7 नंबरची टीप आहे, थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाण्याचे जास्त सेवन करावे. आणि शेवटची 8 नंबरची टीप आहे, कमी वयात चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे, यामुळे सुरकुत्या येणार नाहीत. जर तुम्हाला आजच्या माझ्या या टिप्स आवडल्या असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.